लोकसभा निवडणुकीदरम्यान मोठा घोळ समोर आला असून विधानसभा निवडणुकीपूर्वी मतदार याद्या दुरुस्त करण्याची मागणी भाजपा आमदार कृष्णा खोपडे यांनी केली आहे. जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांनी निवेदन देऊन मागणी करण्यात आली. पूर्व नागपूरमधील बूथचे सर्वेक्षण केल्यावर 100 पेक्षा जास्त लोकांचे नाव गहाळ असल्याचे देखील समोर आले आहे. त्या संदर्भात अधिकाऱ्यांनी पुरावे दिल्याचे देखील आमदार कृष्णा खोपडे यांनी सांगितले आहे. मतदार यादीत घोळ झाला यासाठी जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली असून निवडणूक विभागाचे अधिकारी तसेच आशा वर्कर यांनी लोकांच्या घरापर्यंत जाऊन त्रुटी दुरुस्त केल्या नाही. अनेक स्थलांतरित लोकांचे नाव कायम राहिले तर जिवंत लोकांचे नाव डिलीट करत मृत दाखवण्यात आले. अनेकांचे नाव 3-3, 4-4 वेळा आल्यामुळे मतदार यादीत संख्या फुगवण्यात आल्याचा आरोप देखील आमदार कृष्णा खोपडे यांनी केला आहे.
2024ची जी लोकसभाची निवडणूक नागपूरमध्ये 19 तारखेला ज्याचं मतदान झालं, त्या मतदार यादीमध्ये अनेक प्रकारचे घोळ दिसले. जे मृत्यू झाले होते त्यांच्या बी नावाचा समावेश होता, जे जे लोक घर सोडून गेले होते त्यांच्या बी नावाचा समावेश होता. स्वतः प्रशासनाने जे मृत्यू झालेले डिलीट जे नावं केले होते त्यांच्या बी याच्यामध्ये समावेश होता. अनेक परिवाराचे नाव डबल टिबल आल्या तेही त्यांच्यामध्ये समावेश होता. आणि म्हणून अशा प्रकारचा घोळ या Nagpur शहरामध्ये झाला. आणि जिल्हाधिकारी यांनी जे 22 लाखाची जी मतदार यादी घोषित केली होती ती खऱ्या अर्थाने ती मतदार यादी 17 ते 17.5 लाखच राहायला पाहिजे नव्हती. कारण आम्ही एका बुथाचा जेव्हा आज सर्वे या ठिकाणी केला, या बुथामध्ये कमसे कम 375 मतदान हे असे निघाले का ते मृत्यू झाले असेल, डिलीट झाले असतील किंवा इकडचे तिकडे गेले असतील. एकूण एक नावाची यादी 239 नंबरच्या बुथाची यादीचा आम्ही टोटल सर्वे केला आणि त्यामुळे याच्यामध्ये अशा प्रकारचा घोळ दिसला. आणि याच्यामध्ये जे 2019मध्ये एका यादीमध्ये 2019मध्ये ज्यांनी मतदान केलं होतं ते 2024मध्ये जे मतदार गायब होते असे बी 200 नावं त्याच्यामध्ये आम्ही जे पाहिले आणि त्याच्यामध्ये असं वाटलं का Nagpur शहराच्या 2200 जे बुथामध्ये आहे आणि म्हणून Nagpur शहराचे 5 लाख मतदाता हे मतदारापासून वंचित राहिले, याला जबाबदार कोण?
यांनी जे बीएलओ ज्यांनी नियुक्त केले होते, यांनी आशा वर्कर ज्या नियुक्त केल्या होत्या ते कोणाच्या घरी गेले नाही. पुन्हा त्यांच्यावर कलेक्टरनी जबाबदारी दिली होती, त्यांच्यावर प्रशासनाने जबाबदारी दिली होती का आपण घरोघरी जाऊन या मतदार यादीचा सर्वे करा, जे नाव चुकीचे आहे ते डिलीट करा, जे मृत्यू झाले ते नाव त्याच्यातून गहाळ करा. परंतु एकही बीएलओने याच्यामध्ये काम केलं नाही आणि त्यामुळे अशा प्रकारच्या या मतदार यादीमध्ये घोळ मोठ्या प्रमाणात झाला. या संपूर्ण चौकशी एका बुथाची जेव्हा आम्ही केली तर त्याची संपूर्ण यादी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिली आहे. परंतु जे लोक मतदानापासून वंचित राहिले याला जबाबदार कोण? ज्या बीएलओवर जबाबदारी दिली होती त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार? जे आशा वर्कर होते त्यांच्यावर तुम्ही काय काय कारवाई करणार? कारण ज्यांच्यावर तुम्ही आणि यांच्यावर तो कोणीतरी एखादा आढावा घेणारा अधिकारी असेल, त्यांनी आढावा का घेतला नाही? आणि म्हणून हा घोळ इतका मोठ्या प्रमाणात झाला आहे आणि त्यामुळे शहराचे 2200 बुथाच्या वर तर जे Nagpur शहरामध्ये बूथ होते आणि त्याच्यामुळे अनेक मतदारावर मतदानापासून वंचित राहिले. आपल्याला संविधानाने मतदान करण्याचा अधिकार मिळाला आहे, परंतु प्रशासनाच्या लापरवाहीमुळे हा प्रकार या ठिकाणी घडला आहे.
NTV news Marathi, Nagpur.